नमस्ते, आज आपण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अंतर्गत शिकवल्या जाणाऱ्या विविध अभ्यासक्रमाचं syllabus कसे डाउनलोड करायचा हे थोडक्यात पाहणार आहोत. यासाठी सर्च इंजिनमध्ये SRTMUN type केल्यानंतर srtmun.ac.in हे विद्यापीठाची अधिकृत वेबसाईट येईल. याला निवडल्यानंतर हे विद्यापीठाचं होमपेज आहे. यामध्ये खाली काही पर्याय दिसतील. यामधला सिलेबाय अँड ई कंटेंट हा पर्याय निवडायचा आहे. सिलेबाय म्हणजे syllabus चे अनेक वचन. आता syllabus म्हणजे काय, तर शैक्षणिक अभ्यासक्रमाअंतर्गत शिकवल्या जाणाऱ्या विविध विषयांचा सारांश. तर सिलेबाय अँड ई कंटेंट हा पर्याय निवडल्यानंतर ही यादी तुम्हाला मिळेल. तर एक लक्षात ठेवा की स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने पदवी स्तरावर, मग ते BA असो, BCom असो किंवा BSc, याच्या प्रथम वर्षासाठी NEP ही यावर्षी म्हणजे 2024पासून लागू केली. तर पदव्युत्तर स्तरावर, मग ते MA असो, MCom असो किंवा MSc, याच्या प्रथम वर्षासाठी NEP ही गतवर्षीपासून म्हणजे 2023पासून लागू केली. तर पदव्युत्तर द्वितीय वर्षासाठी म्हणजे सेकंड इयरसाठी NEP ही 2024पासून म्हणजे यावर्षीपासून लागू केली आहे. तर या तिन्ही संदर्भात जे काही तुमचे syllabus असतील ते तुम्हाला NEP 2020मध्ये मिळतील. आता यातला पहिला पर्याय म्हणजे common syllabus for all faculties. आता NEPमध्ये असे काही विषय आहेत जे कला, वाणिज्य आणि विज्ञान विद्याशाखेसाठी समान आहेत, ते तुम्हाला येथे मिळतील. तर NEP BSc आणि MScसाठीचे विषय फॅकल्टी ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये मिळतील. BA आणि MAसाठी syllabus असेल ते फॅकल्टी ऑफ ह्युमॅनिटीजमध्ये मिळेल. फॅकल्टी ऑफ कॉमर्स आणि मॅनेजमेंटमध्ये MCom आणि BCom संदर्भात NEPचे syllabus मिळतील. इंटरडिसिप्लिनरी स्टडीजमध्ये B.Ed, M.Ed, BA music, BA home science संदर्भात जे काही syllabus असेल ते मिळतील. तर NEP लागू करण्यापूर्वी विद्यापीठामध्ये CBCS हा पॅटर्न रुजू करण्यात आला होता. CBCS म्हणजे चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम. तर या संदर्भात जे syllabus असतील ते येथे मिळतील. विद्यापीठाअंतर्गत शिकवल्या जाणाऱ्या विविध अभ्यासक्रमाशी निगडीत जे काही ई बुक्स असतील किंवा व्हिडिओज असतील ते ह्या ई कंटेंटमध्ये मिळतील. आता एक उदाहरण पाहूयात. समजा आपल्याला BSc microbiology NEP first इयरचा syllabus download करायचा असेल तर आपण फॅकल्टी ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये जाणार. आता येथे BScमध्ये जसे तुम्हाला माहीत आहे विविध विषय असतात. कम्प्युटर सायन्स असेल, बॉटनी असेल, झुऑलॉजी असेल, मायक्रोबायोलॉजी असेल. त्या सर्व विषयांसाठी काही पेपर आहेत की समान आहेत, ते तुम्हाला येथे कॉमन टू ऑलमध्ये मिळतील. कॅम्पस आणि सब कॅम्पस म्हणजे विद्यापीठामध्ये आणि ते सब कॅम्पसमध्ये शिकवले जाणारे विषय या हे दोन हेडिंगखाली मिळतील. यामध्ये पदवीसाठी UG आणि पदव्युत्तरसाठी म्हणजे PGसाठीचे विषय आणि त्याचे syllabus येथे मिळतील. मॉडेल डिग्री कॉलेज हिंगोलीमध्ये शिकवले जाणारे BSc biotechnology आणि BSc computer सायन्सचे syllabus येथे मिळतील. आता विद्यापीठाशी संलग्नित जे काही महाविद्यालय आहेत, तिथे महाविद्यालयामध्ये शिकवले जाणारे पदवीचे syllabus UG affiliated कॉलेजेसमध्ये मिळतील. पदव्युत्तर विषयासंदर्भात जे काही syllabus असतील ते PG affiliated कॉलेजेसमध्ये मिळतील. आता आपल्याला विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयामध्ये शिकवलं जाणारा BSc microbiology syllabus download करायचा असेल तर आपल्याला या लिंकला क्लिक करावे लागेल आणि ताबडतोब आपला syllabus डाउनलोड होईल. तर हा झाला आपला BSc first इयरचा मायक्रोबायोलॉजी विषयाचा NEPचा syllabus. धन्यवाद.